शब्दसमुहाबद्दल एक शब्द.
लाखो रुपयांचा धनी.
लक्षाधीश.
लिहिता वाचता येणारा.
साक्षर.
लिहिता वाचता न येणारा.
निरक्षर.
लोकांचा आवडता.
लोकप्रिय.
लोकांनी मान्यता दिलेला.
लोकमान्य.
लोकांचे नेतृत्व करणारा.
लोकनायक.
वनात राहणारे प्राणी.
वनचर.
वाडवडिलांकडून मिळालेली.
वडिलोपार्जित.
हिंडून करायचा पहारा.
गस्त.
जमिनीचे दान.
भूदान.
अरण्याची शोभा.
वनश्री.
अनेक बाबींवर एकाच वेळी लक्ष ठेवणारा.
अष्टावधानी.
हरिणासारखे डोळे असणारी.
मृगनयना किंवा हरिणाक्षी.
हत्तीला काबूत ठेवणारा किंवा राखणारा.
माहूत.
स्तुती गाणारा.
भाट.
स्वदेशाचा अभिमान असणारा.
स्वदेशाभिमानी.
दुसऱ्याला काहीही सहजगत्या देणारा.
उदार किंवा दिलदार.
स्वतःबद्दल अभिमान असलेला.
स्वाभिमानी.
स्वतःच्याच फायद्याचा विचार करणारा.
स्वार्थी.
स्वतः श्रम न करता खाणारा.
ऐतखाऊ.
स्वतः संपादन केलेली.
स्वार्जित किंवा स्वसंपादित.
स्वर्गातील इंद्राची बाग.
नंदनवन.
सुखाच्या मागे लागलेला.
सुखलोलुप.
सिनेमाच्या कथा लिहिणारा.
पटकथा लेखक.
स्वतःची बुद्धी न वापरता सांगितले तेवढेच काम करणारा.
सांगकाम्या.
संकट दूर करणारा.
विघ्नहर्ता.
सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष.
कल्पवृक्ष.
समाजाची सेवा करणारा.
समाजसेवक.
सतत निंदा नालस्ती करणारा.
निंदक.
सतत काम करणारा.
दीर्घोद्योगी.
शोध लावणारा.
संशोधक.
शत्रूला सामील झालेला.
फितूर.
शत्रूकडील बातमी काढणारा.
हेर.
व्याख्यान देणारा.
व्याख्याता.
विमान चालवणारा.
वैमानिक.
लग्नासाठी जमलेले लोक.
वऱ्हाडी.
रोग्यांची शुश्रूषा करणारी.
परिचारिका.
राज्यातील लोक.
प्रजा किंवा रयत किंवा प्रजाजन.
रात्रीचा पहारेकरी.
जागल्या.
रक्षण करणारा.
रक्षक.
रणांगणावर आलेले मरण.
वीरमरण.
योजना आखणारा.
योजक.
मृत्यूवर विजय मिळवणारा.
मृत्युंजय.
श्रेष्ठ महान ऋषी.
महर्षी.
मोजता येणार नाही असे.
अगणित किंवा असंख्य.
मूर्तीची पूजा करणारा.
मूर्तिपूजक.
मूर्ती बनवणारा.
मूर्तिकार.
मासे पकडणारा.
कोळी.
माकडाचा खेळ करून दाखवणारा.
मदारी.
मालाचा साठा करून ठेवण्याची जागा.
गुदाम किंवा कोठार किंवा वखार.
मन किंवा चित्त आकर्षित करणारा.
मनोवेधक.
भाषण करणारा.
वक्ता.
बातमी सांगणारा किंवा सांगणारी.
वृत्तनिवेदक किंवा वृत्तनिवेदिका.
बातमी आणून देणारा किंवा देणारी.
वार्ताहर.
बसगाड्या थांबवण्याची जागा.
बसस्थानक.
विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण.
पानपोई.
फुकट भोजन मिळण्याचे ठिकाण.
सदावर्त किंवा अन्नछत्र.
प्रेरणा देणारा.
प्रेरक.
पूर्वी कधी घडले नाही असे.
अभूतपूर्व.
पुरामुळे ज्याचे नुकसान झाले असे लोक.
पूरग्रस्त.
पाण्यात राहणारे प्राणी.
जलचर.
पाण्याखालून चालणारी बोट.
पाणबुडी.
पायी जाणारा.
पादचारी.
पाहण्यासाठी आलेले लोक.
प्रेक्षक.
पायात जोडे न घातलेला.
अनवाणी.
पाऊस मुळीच न पडणे.
अवर्षण किंवा अनावृष्टी.
पहाटेपूर्वीची वेळ.
उषःकाल.
नेहमी घरात बसून राहणारा.
घरकोंबडा.
नाटकात किंवा चित्रपटात काम करणारा.
नट किंवा अभिनेता.
होडी चालवणारा.
नावाडी किंवा नाखवा किंवा नाविक.
नाटक लिहिणारा.
नाटककार.
नदीतील खोलगट भागातील खोल पाणी.
डोह.
नदीची सुरुवात होते ती जागा.
उगम.
धान्य साठवण्याची जागा.
कोठार.
दुसऱ्यावर उपकार करणारा.
परोपकारी.
देवापुढे सतत तेवणारा दिवा.
नंदादीप.
देशाची सेवा करणारा.
देशसेवक.
दोन नद्या एकत्र मिळतात ते ठिकाण.
संगम.
कोणावरही अवलंबून नसलेला.
स्वावलंबी.
दुसऱ्यावर अवलंबून असलेला.
परावलंबी.
दुष्काळात सापडलेले लोक.
दुष्काळग्रस्त.
दारावरील पहारेकरी.
द्वारपाल किंवा दारवान.
दररोजचा ठरलेला कार्यक्रम.
दिनक्रम.
दर वर्षाला किंवा वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे.
वार्षिक.
दर 6 महिन्यांनी प्रसिद्ध होणारे.
षण्मासिक.
दर 3 महिन्यांनी प्रसिद्ध होणारे.
त्रैमासिक.
दर महिन्याने प्रसिद्ध होणारे.
मासिक.
दर पंधरवड्याने प्रसिद्ध होणारे.
पाक्षिक.
दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे.
साप्ताहिक.
दररोज प्रसिद्ध होणारे.
दैनिक.
दगडावर कोरलेले लेख.
शिलालेख.
दगडावर किंवा दगडाच्या मूर्ती घडवणारा.
शिल्पकार.
थोड्यावर संतुष्ट असणारा.
अल्पसंतुष्ट.
3 रस्ते एकत्र मिळतात ते ठिकाण.
तिठा.
ढगांनी भरलेले.
ढगाळलेले किंवा अभ्राच्छादित.
ज्याला लाज नाही असा.
निर्लज्ज.
ज्याला कोणीही शत्रू नाही असा.
अजातशत्रू.
ज्याला मरण नाही असा.
अमर.
ज्याच्या हातात चक्र आहे असा.
चक्रपाणी किंवा चक्रधर.
ज्याला आई वडील नाहीत असा.
पोरका किंवा अनाथ.
जादूचे खेळ करून दाखवणारा.
जादूगार.
जमीन व पाणी अशा दोन्ही ठिकाणी राहणारे प्राणी.
उभयचर.
जमिनीवर राहणारे प्राणी.
भूचर.
जमिनीखालील गुप्त मार्ग.
भुयार.
चित्रे काढणारा.
चित्रकार.
चांदण्या रात्रीचा पंधरवडा.
शुद्ध पक्ष किंवा शुक्ल पक्ष.
अनेकांमधून निवडलेले.
निवडक.
चार रस्ते एकत्र येतात ती जागा.
चौक किंवा चव्हाटा.
चरित्र लिहिणारा.
चरित्रकार.
घोडे बांधायची जागा.
पागा किंवा तबेला.
घरदार नष्ट झाले आहे असा.
निर्वासित.
गोलाकार फिरणारा सोसाट्याचा वारा.
वावटळ.
खूप पाऊस पडणे.
अतिवृष्टी.
खूप मोठा विस्तार असलेले.
ऐसपैस किंवा विस्तीर्ण.
खूप आयुष्य असलेला.
दीर्घायू किंवा दीर्घायुषी.
खूप दानधर्म करणारा.
दानशूर.
कैदी ठेवण्याची जागा.
कारागृह किंवा तुरुंग किंवा बंदीशाळा.
केलेले उपकार विसरणारा.
कृतघ्न.
केलेले उपकार जाणणारा.
कृतज्ञ.
कुस्ती खेळण्याची जागा.
आराखडा किंवा हौद.
किल्ल्याच्या सभोवतालची भिंत.
तट.
कादंबऱ्या लिहिणारा किंवा लिहिणारी.
कादंबरीकार.
कमी वेळ टिकणारा.
अल्पजीवी किंवा क्षणभंगूर.
कमी आयुष्य असलेला.
अल्पायू किंवा अल्पायुषी.
कविता रचणारी.
कवयित्री.
गाणे गाणारा.
गायक.
कविता करणारा किंवा रचणारा.
कवी.
कष्ट करून जगणारा, श्रमांवर जगणारा.
श्रमजीवी किंवा कष्टकरी.
कसलीच इच्छा नसलेला.
निरीच्छ.
कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असणारा.
कर्तव्यदक्ष.
कधीही जिंकला न जाणारा.
अजिंक्य.
कथा, गोष्ट लिहिणारा.
कथाकार किंवा कथालेखक.
कथा सांगणारा.
कथेकरी.
अंग राखून काम करणारा.
अंगचोर.
भाषण ऐकणारे.
श्रोते.
ऐकायला व बोलायला न येणारा.
मूकबधीर.
उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह.
धबधबा.
ईश्वर नाही असे मानणारा.
नास्तिक.
ईश्वर आहे असे मानणारा.
आस्तिक.
इनाम म्हणून वंशपरंपरागत मिळालेली जमीन.
वतन.
आग विझवणारे यंत्र.
अग्निशामक यंत्र.
अस्वलाचा खेळ करणारा.
दरवेशी.
अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट.
अनपेक्षित.